मित्रांनो, मागील त्याला सोलार योजनेअंतर्गत परत एकदा आता काल परवा तीन कंपन्या ॲड झालेल्या होत्या, ज्याच्यामध्ये आपण बघितलं GK होती आणि दुसऱ्या एक दोन कंपन्या होत्या, ज्याच्यामध्ये तीन कंपन्या जे एका रात्रीत जवळपास रात्रीला ज्या कंपन्या तीन ॲड झालेल्या होत्या त्याच्यामध्ये तीन कंपन्यापैकी जेवढा स्टॉक होता तेवढा स्टॉक एका रात्रीमध्ये संपलेला आहे. काल सकाळीपर्यंत शेतकऱ्यांना माहिती होईपर्यंत हा स्टॉक संपलेला होता आणि ज्या शेतकऱ्यांना माहीत झालं नंतर त्यांना नंतर हा स्टॉक म्हणजे संपलेला दाखवत होतं आणि त्यांना निवड करताना अडचणी आलेल्या होत्या. तर याच्यामध्ये मित्रांनो कालच्या कंपन्या होत्या CRI pumps आणि त्यानंतर MS immerse photovoltaic power ही एक कंपनी होती आणि त्यानंतर GK energy ही एक कंपनी होती. तर या 2-3 कंपन्या काल ॲड झालेल्या होत्या. परंतु मित्रांनो आता परत एकदा रात्रीला परत दोन कंपन्या ॲड झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये जवळपास बघायचं झालं तर ओसवाल कंपनी एक आहे आणि दुसरी एक जी कंपनी आहे तिचं जास्त शेतकऱ्यांना माहिती नाही त्याच्याबद्दल, परंतु ओसवाल कंपनी ही जुनीच कंपनी आहे आणि ती परत एकदा ॲड झालेली आहे आणि तिचा अनुभवसुद्धा शेतकऱ्यांचा चांगला आहे. आणि जर तुम्ही सोलारचं व्हेंडर सिलेक्शनसाठी वाट बघत असाल, तुम्ही जर मागील त्याला सोलारमध्ये अर्ज केलेला असेल आणि तुम्ही जर त्यासाठी वाट बघत असाल तर तुम्ही लवकरात लवकर म्हणजे स्टॉक संपायच्या आधी, कोटा संपायच्या आधी तुम्ही लवकरात लवकर तुमचं वेंडर सिलेक्शन करून घ्या. अर्जाचं स्टेटस चेक करा आणि स्टेटस चेक केल्यानंतर दोन ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यापैकी ओसवाल कंपनी सध्या शेतकऱ्यांकडे आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांकडे जुनी कंपनी आहे आणि त्यांचे अनुभवसुद्धा चांगल्या प्रकारचे आहेत. त्यामुळे तुम्हाला जी कंपनी घ्यायची ती निवडा. दोन कंपन्या आलेल्या आहेत. स्टॉक संपण्या अगोदर तुम्ही लवकरात लवकर ह्या कंपन्या निवडून घ्या. आणि जवळपास परवाला जे स्टॉक एका रात्रीमध्ये संपला होता त्यानंतर हा स्टॉक पण दुपारपर्यंत संपू शकतो. त्यामुळे लवकरात लवकर वेंडर सिलेक्शन करून घ्या आणि जवळपास तुमचे जे अनुभव आहेत, कोणती कंपनी निवडायची काय ते बघून घ्या आणि 12 वाजेच्या आत हे स्टॉक संपू शकतो, त्यामुळं वेंडर सिलेक्शन करून घ्या. ही छोटंसं लाईव्ह होतं मित्रांनो. सोलारचे जे मागील त्याला सोलार योजनेअंतर्गत वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन परत एकदा आले, दोन कंपन्या ॲड झालेल्या आहेत. तुम्हाला लवकरात लवकर ह्या कंपन्यांचं तुमचं अर्ज स्टेटस चेक करून तुम्हाला कंपनी निवडायची आहे. स्टॉक संपू शकतो कधी पण, त्यामुळं लवकरात लवकर तुमची कंपनी निवडून घ्या. आणि जवळपास बघायचं झालं तर या ओसवाल कंपनी आणि दुसरी जी कंपनी आहे तिचे सर्व्हिस सेंटर वगैरे काही जास्त निदर्शनास आलेले नाहीत. त्यामुळं ह्या ओसवाल कंपनीचे तुमच्या गावाकडं, तुमच्या तालुक्यावर एजंट वगैरे असू शकतात जास्त प्रमाणात, त्यामुळे ती निवडण्याला काही हरकत नाही. आणि तुम्ही जर अगोदरच सोलारचे वेंडर सिलेक्शन केलेले असेल किंवा तुमच्या शेतामध्ये सोलार बसवलेला असेल आणि ओसवाल कंपनी तुमची जर घेतलेली असेल अगोदरच, ते कमेंट करून सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना ओसवाल कंपनी निवडावी की नाही हे सुद्धा समजून जाईल. आणि त्यांचा अनुभव, तुमचा जर अनुभव चांगला असेल तर कमेंट करून सांगा ओसवाल कंपनी घेतलेली असेल तर. आणि म्हणजे कसं बाकी शेतकरी.
घ्यावं की नाही हे याला त्याला विचारण्यापेक्षा जर शेतकरी काही व्हिडिओ बघतील तर त्यांना कमेंटमध्ये ही ओसवाल कंपनी जर दिसेल चांगली शकतो. वेंडर सिलेक्शन लवकरात लवकर करून घ्या आणि जेणेकरून तुम्हाला इतर गोष्टींची माहिती होण्या म्हणजे बघा ना, परवा दिवशी 3 कंपन्या ॲड झाल्या होत्या, रात्रीमध्ये स्टॉक संपला. पूर्ण शेतकऱ्यांना माहिती होतं कंपन्या ॲड झालेल्या आहेत. या 2 कंपन्यांचा सुद्धा स्टॉक कधीही संपेल काही सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर तुमचा जे वेंडर सिलेक्शन आहे ते करून घ्या. आता लागलीच तुमचा अर्जाचं स्टेटस जा, स्टेटस चेक करा. पैसे जर भरलेले असतील अगोदरच स्टेटस चेक करा आणि वेंडर सिलेक्शन असेल लागलीच वेंडर सिलेक्शन करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला विचार करण्यामध्ये हे सुद्धा स्टॉक संपून जाईल. म्हणजे या उन्हाळ्यामध्ये तुमचं सोलार तुमच्या शेतामध्ये बसवलं जाईल. तर पावसाळ्यापर्यंत तुम्ही जर वाट बघत बसाल तर मग पावसाळ्यामध्ये तुमच्या शेतामध्ये वाहन जात नाही, बैलगाडीचे प्रॉब्लेम येतात, काही काही प्रॉब्लेम येतात. त्यामुळे होईल तेवढं वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आले की लगेचच कंपनी निवडा, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये तुमचं सोलार बसवून जाईल, पावसाळ्यामध्ये परेशानी होणार नाही. तर छोटंसं लाईव्ह होतं मित्रांनो वेंडर सिलेक्शनच्या बाबतीत. लाईव्ह आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या लाईव्ह संपल्यानंतर कमेंट बॉक्स ऑन ठेवणार आहे, त्याच्यामध्ये तुमचे जर अनुभव ओसवाल कंपनीचे चांगले असतील तर इतर शेतकऱ्यांना फायदा होईल, त्यामुळे ते अनुभव शेअर करा आणि धन्यवाद.